इथे चाललो आहोत मळ्यामध्ये गव्हाला आणि मकाला फवारा मारण्यासाठी आणि त्याला पाणी पण भरण्यासाठी. हे बघा, आता आपण जाऊयात.
हे बघा, आम्हाला आमच्या गावापासनं मार्केट जे आहेत ते फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहेत. तर त्याच्यामुळे आमच्या इकडे जे शेतकरी आहेत ते त्यांच्या शेतामध्ये जे भाजीपाला आहेत, भाजी म्हणजे करडई भाजी, चाकुता झाला, चाकवत बोलतात त्याला, परत पालक, मोहरी, मेथी, शेपू, फक्त हे भाजीपालेच करत असतात किंवा मुळे, कारण की मार्केट खूपच जवळ आहेत. आणि ह्या ज्या भाज्या असतात, एक्झाम्पल आपली करडई किंवा चाकवत, त्या अगदी 1-2 तासामध्ये काढून मार्केटला न्याव्या लागतात. त्याच्यामुळे आमच्या इथे सगळ्या शेतांमध्ये जो आहे तो भाजीपाला भरपूर आहेत, कारण मार्केटची व्यवस्था जी जवळ आहेत म्हणून. आणि हा बघा, आमच्या शेतामध्ये जाण्याचा हा रस्ता आहे आणि अगदी ह्या रस्त्याच्या शेवटलाच आमचं शेत आहे. तर आता अशा प्रकारे आम्ही फवारा मारण्यासाठी इथे आलेलो आहोत.
आता इथे आलेलो आहोत मळ्यामध्ये. आमच्या घरापासून जो 2-3 किलोमीटर अंतरावर जे शेत आहे त्या शेतामध्ये आलेलो आहोत. आणि इथे बघू शकता तुम्ही, हे माझ्या मागे मकावर पाणी लावून दिलेलं आहे. जे आपण मागे मका लावली होती ती अक्षरशः इतकी छान उतरलेली आहे, ते बघा. आणि इथे आम्ही पाणी लावायला त्यांना, हे बघू शकता तुम्ही, नळ्यांना जे छोट्या स्प्रिंकलर आहेत ते जॉईंट केलेले आहेत. तर अशा पद्धतीनं पाणी अगदी 2-3 तासामध्ये ह्या ज्या सऱ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित शेवटपर्यंत भरल्या जातात. आणि आम्ही आता मकाला एक तणनाशक फवारलेलं आहे आणि तणनाशक फवारून मग त्याला पाणी सोडलेलं आहे, कारण की जे खुरपण्यासाठी किंवा आमच्या इकडे निंदण्यासाठी बोलतो आम्ही, तर गवत निंदण्यासाठी किंवा गवत खुरपण्यासाठी आमच्या इकडे बायका भेटत नाहीत. आणि मी एकटी जरी शेतामध्ये आली निंदायला तरी दिवसभर माझ्याकडनं शक्य नाही, कारण की घरी पण गायींचं खूपच सारं काम असतं. तर त्याच्यामुळे आम्ही अशा पद्धतीने गहू असो किंवा हे बघा त्या साईडला गहू पण आहेत, तर गहू मका असेल तर आम्ही त्याला तणनाशकच मारून देतो.
आणि तणनाशक जर चांगल्या कंपनीचं घेतलं तर अगदी व्यवस्थित मकामधलं जे तण आहे ते जळतं. विशेष करून जे शेतकरी आहेत जे मका लावतात त्यांच्या शेतामध्ये, तर त्यांना मी सांगू इच्छिते की आम्ही आता इथे
त्याच्यावर लक्ष ठेव, यांनी बरोबर गेलं का?
मकाला इथे आम्ही अदामा कंपनीचं जे हॉर्न नावाचं जे तणनाशक आहे ते आम्ही मारलेलं आहे आणि खरंच याचे रिझल्ट आहे ते चांगले आहेत, कारण की आमच्या इथे पण अनेकांनी हे यूज करून बघितलेलं होतं. मग आम्ही हे अदामा कंपनीचं जे हॉर्न नावाचं जे औषध आहेत तेच, हा हा सॉरी, हॉर्न नाही, हॉर्च नाव आहे त्याचं.
हॉर्स हॉर्स हॉर्स.
तर मग आम्ही ते हॉर्च, अदामा कंपनीचं जे हॉर्च आहेत ते आम्ही इथे मकाला तणनाशकाची फवारणी केली आहे.
आता लिंबू पिळून घेतो म्हणा,
आणि एक मिनिट तुम्हाला मी दाखवते.
पाण्यातला.
आणि हे बघा, इथे आता आम्ही जे तणनाशक फवारत आहोत तर पंपामध्ये एका पंपाला एक लिंबू असं घ्यायचं, कारण लिंबू आपण इथे का यूज करत आहोत, कारण की जो पाण्याचा pH आहे तो मेंटेन करण्यासाठी आपण इथे लिंबाचा वापर करत आहोत. तर हे बघा, म्हणजे प्रत्येक पंपाला तुमचा जो एक एक पंप असेल एका पंपाला एक लिंबू याच्याप्रमाणे तुम्ही त्या पंपाला एक लिंबू घेऊ शकता. आणि हे बघा, जे तणनाशक आहे हॉर्च कंपनीचं, तर हा आमचा 15 लिटरचा पंप आहे आणि 15 लिटरच्या पंपाला आम्ही 140 ml इतकं औषध त्याला वापरत आहोत. हे बघा, आणि ते व्यवस्थित पंपामध्ये टाकायचं आणि एका काडकीना व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपण लिंबू टाकला आहे. तर लिंबू का टाकला आहे, कारण की तुमचं बोरचं पाणी असेल किंवा इतर पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये खूपच जास्त प्रमाणात क्षार असतात, तर ते क्षार एक मेंटेन करण्याचं काम लिंबू करत असतं आणि अर्थातच ते तुमचं जे तण आहे ते अगदी व्यवस्थितरित्या जळतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही लिंबाचा वापर अवश्य करा. हे बघा मित्रांनो, आता तिकडच्या ज्या 12 सऱ्या ज्या आहेत त्या भरलेल्या आहेत आणि मी आता इकडच्या साईडच्या ज्या 12 सऱ्या आहेत त्या चालू करून देत आहेत अशा पद्धतीने. हे बघा, तुम्ही पण असे नोझल वगैरे जर केलेत ना अशी कॉक कधी कुठे, तर पाणी तुमचं मकाचं पाणी असेल किंवा कुठलं पाणी असेल अगदी व्यवस्थित असं भरतं. म्हणजे ज्यांना असे सऱ्या केलेल्या आहेत ना ते त्यालाच हे नोझल कामी येतात. हे बघा, मी असे सर्व जे नोझल आहे ते चालू करून देत आहे, कारण मी 12-13 नोझल चालू करणार आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 6 11 12.
हे बघा, आता इथे हे 12 नोझल चालू केलेले आहेत. आता हे 12 नोझल भरले, पुढचे परत 12 चालू करून द्यायचे हे भरल्यावरती.
काल होता सॅटरडे आणि मी सॅटरडेला म्हणजे शनिवारी, आमच्या इथे शनिवारचा खूपच मोठा पुणे फाट्याला खूपच मोठा बाजार भरत असतो आणि मी त्या बाजारामधनं खूप सारा भाजीपाला आणलेला आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा की मी कुठल्या कुठल्या प्रकारचा भाजीपाला आणला आहे, किंवा माझे व्हिडिओ बघणारे काही असे इतर एरियामध्ये किंवा इतर राज्यामधले आहेत की त्यांना आपल्या इकडे काय शेतामध्ये काय पिकतं किंवा कुठल्या प्रकारचा भाजीपाला असतो हे माहीत नसतं. तर मी आज त्यांच्यासाठी सांगत आहे की मी मार्केटमधनं काय कुठल्या कुठल्या प्रकारचा भाजीपाला आणला आणि तुमच्या पण एरियामध्ये किंवा तुमच्या पण क्षेत्रामध्ये असा भाजीपाला पिकतो का हे मला कमेंटमध्ये सांगा. तर मग बघूयात मी मार्केटमधून कुठल्या कुठल्या पद्धतीचा जो भाजीपाला आहे तो आणलेला आहे. बघा मित्रांनो, इथे माझ्याकडे आहेत हे बटाटे. तर मी हे बटाटे 25 रुपये किलो प्रति किलो हे बटाटे आणलेले आहेत. हे बघा, मी अशी यातच ठेवते ह्या कॅरी बॅगमध्ये. आणि तुम्ही काल माझा व्हिडिओ बघितला असेल तर मी पनीर बनवलेलं होतं, तर पनीरसाठी मी हे असे टमाटे पण आणलेले होते. हे बघा, इथे आम्ही टमाटे. आणि रात्री मार्केटला गेलेली होती, तो व्हिडिओ तुमच्यासोबत नाही शेअर करू शकली कारण की मार्केटला जाण्यासाठी खूपच उशीर झालेला होता आणि अंधारामध्ये इतकं काही खास शूटिंग पण होत नव्हती, तर मग ते शूट नाही केलेलं. म्हटलं आज तुम्हाला जो भाजीपाला आणलेला आहे तो दाखवून देऊयात. आणि त्याच्यानंतर मी इथे आणलेले आहेत हे वांगी. असे छोटे छोटे वांगी जे आहेत ना ते भरून वांगी जर केलीत ना तर खूपच छान लागतात. हे बघा, ही अर्धा किलो इतकी वांगी आहे छोटे छोटे. मी नेहमी जेव्हा भाजीपाला आणायला जाते ना तेव्हा एकदम छोटी छोटी वांगी अशी भरलेली खूपच छान लागतात. हे बघा. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आहेत ह्या हिरव्या मिरच्या. तर ह्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या एक तळण्यासाठी वापरतो. ह्या अशा मिरच्या आहेत, हे बघा, अगदी तळण्यासाठी वापरलेल्या मिरच्या आहेत, तशा मिरच्या मी आणल्या आहेत इथे. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे हे आहे कोबीचा कंद, मुलांच्या डब्यासाठी लागतात ना, तर मग मी अशा पद्धतीने इथे हा कोबीचा कंद देखील आणलेला आहे. आणि इकडे आहे तर
ही फ्रेश अशी कोरिएंडर म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर पण प्रत्येक भाजीमध्ये कोथिंबीर लागतेच, म्हणून मी कोथिंबीर पण घेऊन आलेली आहे. हे बघा. आणि इथे आहेत अगदी फ्रेश अशी मेथीची भाजी. मेथीच्या भाजीला खूपच भाव आहेत, अक्षरशः 40 रुपयाला जोडी मेथी आणलेली आहेत. हे बघा. आणि त्यानंतर इकडे मी ह्या पिशवीमध्ये हे बघा कॅरीबॅग मध्ये ह्या आणलेल्या आहेत आपल्या ज्या लवंगी मिरच्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्या ज्या लवंगी मिरच्या आहे, ह्या लवंगी मिरच्या भाजीसाठी किंवा चटणीसाठी, शेंगदाणा चटणी आहे त्याच्यासाठी मी आणलेल्या आहेत ह्या वेगळ्या. आणि आता ह्या पिशवीमध्ये म्हणजे काल तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर माझी बहीण आलेली होती, तर माझ्या बहिणीला म्हणजे माझ्या मम्मीच्या इथून म्हणजे माझ्या माहेरवरून हे बघा असा लसूण आणलेला आहे. हे बघा, मला हा लसूण थोडासा वापरायचा पण आहे आणि थोडा शेतामध्ये लावणार पण आहे. हे बघा, या आहेत लसणाच्या जुड्या, दोन जुड्या अशा आणलेल्या आहेत. हे बघा, खूपच छान लसूण आहे. हे आहे इथं माझ्याकडे डांगर, माझ्या मम्मीच्या त्यांच्या इथे डांगराचं झाड आहेत ना, तर त्या झाडाला खूपच छान बारीक बारीक डांगर आलेली होती. तर त्यातनं एक तोडून माझ्या बहिणीला माझ्यासाठी घेऊन आली, कारण की मला डांगर हे खूपच आवडतं आणि डांगराची रेसिपी कशी करतात मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कारण मी ज्या पद्धतीने डांगर करते ना तर ती रेसिपी खूपच छान आहे, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. माझे व्हिडिओ बघत राहा. हे बघा, खूपच छान आणि कवळं डांगर आहे शक्यतो. हा भाजीपाला जो आहे मला फक्त एक हप्ताच जाईल, कारण की मुलांचे डब्बे असतात, म्हणजे माझ्या मिस्टरांना काही डब्बा द्यावा लागत नाही, त्यांना तिकडे कंपनीमध्ये जेवण असतं. आणि मग माझ्या मुलांच्याच डब्यासाठी मला भरपूर असा भाजीपाला लागतो, कारण की मुलीला काही गोष्टी आवडत नाही किंवा मुलाला काही गोष्टी आवडत नाही, त्यासाठी दोघांच्या डब्याला वेगवेगळी भाजी करावी लागते. आता अक्षरशः इथं पकडलं तर डांगर माझ्या मुलाला आवडत नाही, वांगी आवडत नाही, परत अजून कोबी आवडत नाहीत, म्हणजे तो अगदी त्याला जे आवडतं ना ते त्याच्यासाठी टिफिनसाठी करावं लागतं. तर मग मी त्याच भाज्या करत असते. हे बघा, त्याच्यासाठी मग दोन्ही मुलांच्या टिफिनला वेगवेगळ्या भाज्या मला द्याव्या लागतात. इतका सगळा असा फ्रेश असा भाजीपाला मी आणलेला आहे. आता हा मी सगळा फ्रीजमध्ये ठेवणार आहे. इथे उडवत आहे पतंग आणि पतंग उडवताना खूप लहानपणाच्या आठवणी येत आहेत. हे बघा, कुठे. आणि इथे भरपूर अशा पतंग आहेत वरती उडणाऱ्या सुद्धा. हे बघा, आणि आहे ती जवळ येत आहे. तर स्पेशली मला सगळ्यांना एक सांगायचं आहे, जे पतंग उडवत आहे त्यांना, तर तुम्ही मांजा हा यूज करू नका. साधा असा दोरडीचा जो दोरा आहे तो वापरत जा, कारण की मांजामुळे काय होणार आहे की जे मुख्य प्राणी आहेत, पक्षी किंवा जे माणसं पण आहेत, त्यांची प्राणहानी होऊ शकते. म्हणून एक सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते की प्लीज तुम्ही अशी पतंग उडवताना ना.
साध्या दोऱ्याचा वापर करा. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.